आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Lions Club of Junnar Shivneri, Lions Dental Clinic आणि ज्येष्ठ नागरिक संघ नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमान आणि श्री प्रभाकर राजाराम जठार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं आहे, अशी माहिती लायन्स क्लबचे अध्यक्ष श्री योगेश रायकर यांनी दिली आहे. महाआरोग्य शिबिरामध्ये 350 पुरुष आणि स्त्रियांची दंत तपासणी, रक्त तपासणी, ECG, general आरोग्य तपासणी सर्व मोफत करण्यात आली. हे शिबिर Lions Dental Clinic, Jeevan Multi Speciality Hospital, Khaire Hospital येथे आयोजित करण्यात आले. लायन्स परिवाराने विशेष सहकार्य केलं. या प्रसंगी वारुळवाडी ग्रामपंचायत उपसरपंच सौ रेखा फुलसुंदर यांनी भेट दिली. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष रमेश पाटे, उपाध्यक्ष शिवाजीराव गायकवाड, सचिव परशुराम कोते, खंडू भुजबळ, बापूराव डोके, नबागे साहेब, शंकरनाना कोल्हे, अरविंद मेहर, निवृत्ती गायकवाड, सदाशिव भोसले, वसंत मेहत्रे, मारुती डेरे, चंद्रचूड कोल्हे, अशोक आवटी उपस्थित होते. तसेच विघ्नहर देवस्थान ओझरचे ट्रस्टीला मिलिंद कवडे यांच्या परिवाराच्या वतीनं जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर 2 मधील मुलींना बसण्यासाठी चटई प्रदान करण्यात आल्या. अध्यक्ष Lions Yogesh Raikar, secretary Lions Rajendra Desai, treasurer Lions Sanjay Shinde, प्रभारी अध्यक्ष विश्वास भालेराव झोनसे, chairperson Lions Shirish Jatar, Lions Club of Junnar शिवनेरीचे सर्व सभासद यांचे विशेष सहकार्य लाभले. डॉक्टर अक्षय, डॉक्टर लहू खैरे, डॉक्टर आयशा बानो यांनी तपासणी केली. Project in-charge Lions doctor Lahu Khaire, Lions Milind Kawade यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.